श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे बघा, नवीन वर्ष नवीन वर्ष सुरू होणार आहे दोन हजार पंचवीस. या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये आपल्याला अशा काही कामं करायचे आहे ज्याच्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर वाढेल, आपलं जीवन हे सुखमय होणार. त्यामुळे नवीन वर्षाला आपल्याला हे जे कामं आहे ते नक्की करा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये यश नक्कीच प्राप्त होईल. आता मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, नवीन वर्ष चालू होणार आहे. नवीन वर्षाला आपल्याला नवीन आहे नवीन नवीन काहीतरी शिकायचं आहे, नवीन नवीन काहीतरी करायचं आहे. नवीन वर्ष हे सुखमय आणि सुखाने, भरभराटीने आणि प्रगतीने यश यशदायी जावं हे प्रत्येकाला इच्छा असते आणि आपल्याला सुद्धा वाटत असतं आपण खूप पुढे जावं. नवीन वर्षाला असं काहीतरी करावं की ज्याच्याने आपलं आपण लोकांच्या मनामध्ये राज करावं, लोकांच्या मनामध्ये राहावं आणि आपली प्रगती ही चालतच जावी असं प्रत्येकाला वाटत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, आपलं नवीन वर्ष खूप सुखाने जावं याच्यासाठी मी तुम्हाला आज खूप साधे सिंपल असे उपाय सांगणार आहे, ते नक्कीच तुम्ही करा, तुमच्या जीवन हे सुखमय झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यातलं आज मी तुम्हाला सांगणार आहे बघा, नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराची साफसफाई करायची आहे, आपलं घर हे सुशोभित करायचं आहे. घरामध्ये जुने पुराणे कपडे असतील किंवा भांडे असतील, तडे पडलेले भांडे असतील किंवा फाटके तुटके कपडे, रद्दी असेल, ती संपूर्ण आपल्याला ह्या वर्ष सुरू होण्याच्या अगोदर संपूर्ण आपल्याला आपल्या घराच्या बाहेर घालवायचं आहे. आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे आपल्याला बाहेर टाकून द्यायची आहे. आपल्या घरामध्ये आपलं घर हे प्रसन्न आणि सुशोभित दिसण्यासाठी आपल्याला आपल्या घरामधली स्वच्छता करायची आहे, जी पहिल्या वर्षाला करतो. तर तसं स्वच्छता केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये रोज संध्याकाळी किंवा सकाळी कापूर घ्यायचं, विलायची घ्यायची, नाहीतर गुगुळ घ्यायचं आणि ते गौरीवर पेटवायचं आणि संपूर्ण घराभर घरामध्ये दा दाखवायचं. याच्याने काय होईल तर तुमच्या घरातली जी नकारात्मक शक्ती आहे पूर्णपणे बाहेर जाणार आणि तुमचं जीवन हे सुखमय नक्कीच होणार. कारण की नकारात्मक शक्ती याच्याने पूर्णपणे बाहेर जाते, घरामध्ये आपले यशाचे मार्ग मोकळे होतात, नवीन नवीन संधी प्राप्त होतात आणि नवीन वर्ष चालू होणार आहे, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे ज्याच्याने आपल्या आयुष्यामध्ये निराशा नाही यायचं, निराशा नको यायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. कारण की ज्या ठिकाणी स्वच्छता असते, व्यवस्थित नीटनेटकेपणा असतो, त्या ठिकाणी लक्ष्मी माता सुद्धा प्रवेश करते आणि कोणाला नको हवं की नवा वर्षाला आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता सुद्धा आगमन करावी. त्याच्यासाठी आपल्याला या छोटासा एक उपाय नक्कीच करायचा आहे. आता त्याच्यातलंच तुम्हाला दुसरं अजून सांगणार आहे. बघा, नवीन वर्ष सुरू होणे नवीन वर्षाला आपल्याला अजून काहीतरी करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला बघा नवीन वर्ष सुरू झालं की भरपूर जण देवाच्या इथं जातात, देवाची प्रार्थना करतात, देवाची आराधना करतात. का करतात तर आपलं जीवन हे सुखमय जाण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रगती होण्यासाठी, आपले मुलं बाळं, आपला परिवार सुखी राहण्यासाठी, आयुष्यामध्ये जे काही तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम सुरू आहे, जे काही नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे नाहीशी होण्यासाठी आपल्याला ह्या ह्या नवीन वर्षामध्ये आपल्या कुलदेवी म्हणजे जी आपली कुलाचं रक्षण करणारी आहे त्या कुलदेवीची प्रार्थना करायची आहे, तिची आराधना करायची आहे. तिचं ज्या दिवशी नवीन वर्ष सुरू होईल एक तारखेला त्या दिवसापासून आपल्याला आपली देवीची आराधना करायची आहे, तिची मंत्र स्तोत्र पठण करायचे आहे, तिचं दर्शन घ्यायचं आहे. बघा, करून बघा, तुमच्या मनाला तर शांतता लागेलच, पण तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद पहिल्या वर्षापासून पहिल्या दिवसापासून जर तुमच्यासोबत राहिला तर शेवटपर्यंत पूर्ण आयुष्य म्हणजे पूर्ण वर्ष संपून जाईल, पण तिचा आशीर्वाद तुमच्यासोबत कधीच कमी होणार नाही, तो वाढतच जाईल. त्यामुळे आपल्याला आपली जी नवी सुरुवात आहे ती आपल्या कुलदेवीच्या नावाने, आपल्या देवांच्या नावाने, जे तुम्ही स्वामी समर्थ महाराज भजत असतील किंवा देवांची आराधना करत असतील, जे कोणते तुमचे देव असतील, देवी असेल, त्याची अगोदर आपल्याला प्रार्थना करायची आहे, तिची त्यांची प्रार्थना करायची आहे, तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर हे दुसरं काम आहे, हा दुसरा उपाय आहे. नक्की करून बघा, तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य, भरभराटी नक्कीच होणार. <coughs> आता तिसरं तुम्हाला सांगते, दान करायची. <coughs> बघा, दान करणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं महत्त्वाचं आहे. ह्या वर्षामध्ये दान करा, कारण की जर आपण कुणाला दिलं तर आपल्याला भरभरून प्राप्त होतं. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर जुने पुराणे कपडे असतील तर कपडे द्या, कुणाला तरी गरजू व्यक्तीला जास्तीचे तुमच्या घरामध्ये चपला असतील तर त्याला चपलं द्या. तुमच्या घरामध्ये जर जास्तीचं काही भांडे असतील, काहीतरी जास्तीचं असेल आणि ते तुम्ही वापरत नसणार तर ते तुम्ही दुसऱ्याला द्या. त्याच्या जीवनामध्ये जर आनंद निर्माण झाला तर आपल्या जीवनामध्ये सुद्धा आनंद निर्माण होतो, आपण सुद्धा सुखमय होतो, आपलं जीवन सुद्धा सुखमय होतं. कारण की दान दिल्याने दानाचं जे जेवढं तुम्ही दान देणार त्याच्या दुप्पटीने भगवंत विष्णू भगवान तुम्हाला प्राप्त करून देणार. त्याच्यामुळे दान करायला सुद्धा दान करायची सुद्धा तुम्हाला सवय करा, म्हणजे दान केल्याने आपल्याला त्याचंच फळ खूप चांगल्या पटीने प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलेलं आहे. आणि त्याच्याने काय होतं, आपल्या जीवनामध्ये आपण जर बघा दुसऱ्याला काही वस्तू दिली तर सुख सुखी सुखी होतो, तो भरभरून आपल्याला आशीर्वाद देतो आणि त्याचे आशीर्वाद आपल्यासोबत नेहमी राहावं, आपलं जीवन हे सुखमय होतं त्याच्याने, त्याच्या आशीर्वादाने. कोणाकोणाचा आशीर्वाद एवढा महत्त्वाचा असतो की त्याच्या आयुष्याने आपल्या जीवनामध्ये सुद्धा सुख शांती येते आणि आपलं जीवन हे सुखमय होतं. त्यामुळे हा तिसरा उपाय खूप साधा सिंपल आहे, नक्की करू बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आता त्याच्यातला तुम्हाला दुसरं सांगणार आहे, तिसरं सांगणार आहे की आपल्याला काय करायचं आहे, नवीन वर्षामध्ये संकल्प करायचा आहे, चांगल्या गोष्टींचा संकल्प करायचा आहे, चांगल्या गोष्टी शिकण्याचा संकल्प करायचा आहे, चांगल्या कोणाशी चांगलं वागण्याचा संकल्प करायचा आहे. भलेही तुम्ही दुसऱ्याशी कोणाशी बोलत नसाल तर त्याच्याशी बोलण्याचा सुरुवात करा. संकल्प म्हणजे आपल्याला काहीतरी नवीन भाषा शिकायची आहे, नवीन काहीतरी शिकायचं आहे, घरामध्ये राहून आपल्याला नवीन काही काही करून दाखवायचं आहे ना, आपल्या आपली प्रगती होण्यासाठी, आपलं यश प्राप्त होण्यासाठी आपल्याला आयुष्यामध्ये असं काहीतरी पुढे जायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे लोकांना की मी सुद्धा कमी नाही, मी सुद्धा खूप महान आहे आणि मी हे करू शकते असं आपल्याला दाखवायचं आहे. आळसपणा करू नका, हे सगळं करून बघा, बघा तुमचं जीवन हे सुखमय झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मिथुन राशीवाल्यांना सुद्धा खूप छान सांगितलेलं आहे, मिथुन राशीवाल्यांना सांगितलेलं आहे, कन्या राशीवाल्यांना सांगितलेलं आहे, नंतर ना सिंह राशीवाल्यांना सुद्धा खूप खूप शुभ सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ह्या जीवनामध्ये म्हणजे ह्या वर्षामध्ये आपल्याला नवं नवं काहीतरी शिकायचं आहे, नवं करायचं आहे, नवं काहीतरी भाषा शिकायची आहे. एखादी लँग्वेज तुम्हाला येत नसेल तर लँग्वेज शिकण्याचा प्रयत्न करा, इंग्लिश येत नसेल तर इंग्लिश शिकण्याचा प्रयत्न करा, एखादा बुक लिहिण्याचा प्रयत्न करा, काहीतरी नवीन करायला शिका. बघा तुमचं आयुष्य हे प्रसन्न तर होईल, पण तुमच्या आयुष्यामध्ये खूप तुम्हाला आनंद प्राप्त होईल आणि हे आयुष्य तुम्हाला म्हणजे हे जे वर्ष आहे ते खूप सुख समाधानाने आणि भरभराटीने नक्कीच तुम्हाला जाणार. आता त्याच्यातलंच तुम्हाला पाचवं सांगणार आहे बघा, निसर्गाच्या सान्निध्यात राहायला शिका, निसर्गामध्ये जायला शिका. निसर्ग जिथं असतो तिथं थोडा वेळ बसा, बघा मनाला किती शांतता लागते. मेडिटेशन करा, मेडिटेशनला सुरुवात करा सकाळच्या टायमाला. बघा मेडिटेशन केल्याने काय होतं तर आपलं मन जे असतं ते एकाग्रत असतं. मन भटकत असेल, मन शांत नसेल तर मनसुद्धा आपलं खूप स्थिर होण्यात सुरुवात होते. आपले जे चक्र आहे ते उघडायला सुरुवात होते, ते प्रभावित होण्यास सुरुवात होते आणि आपलं जीवन हे खूप प्रसन्न आणि सुख समाधानाने भरतं. त्यामुळे जे निसर्ग आहे त्या ठिकाणी जायला शिका. थोडंफार सकाळच्या टायमाला व्यायाम करायला व्यायाम करायला सुरुवात करा. नंतर झाडं लावायला सुरुवात करा, कारण की जिथं झाडं असतात तिथं निसर्गरम्य वातावरण निर्माण होतं आणि ऑक्सिजन खूप चांगल्या प्रकारे आपल्याला प्राप्त होतं होतोच, पण त्यासोबत पाऊससुद्धा भरपूर प्रमाणात आपल्याला पडतो. त्यामुळे आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात राहायला शिकायचं आहे. निसर्गाचं निसर्गरम्य वातावरण वातावरणामध्ये सुद्धा आपल्याला जायचं आहे. तर नवीन वर्षाच्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, करून बघा, खूप जीवनाला आनंद आणि सुख देऊन जाईल आणि तुमचं जीवन हे दोन हजार पंचवीस खूप भरभराटी आणि सुख समृद्धीने झाल्याशिवाय गेल्याशिवाय राहणार नाही. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.